प्रकारे Bharat 24 तासमध्ये आपले स्वागत करतोय. आपण मुंबईमधील वार्ड क्रमांक 122 पवई या ठिकाणी आलो आहोत. तर आपण बघू शकतो सालाप्रमाणे यावर्षी देखील अतिशय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अतिशय छान असा शिवजयंतीचा देखावा केलेला आहे. आपल्या मागे आपल्यासोबत काही शिवसैनिक देखील आहे, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत.
बहुजन आघाडी वार्ड क्रमांक 122 तर्फे अतिशय उत्साहात आनंदामध्ये वार्ड आमचे अध्यक्ष आहेत वंचित बहुजन आघाडी विशाल खांडगळे यांच्या अध्यक्षतेखाली ही शिवजयंती मोठ्या धुमधडाक्यामध्ये आम्ही 5 वर्षापासून सलग साजरी करतो. ही जयंती फक्त महाराष्ट्रातच नव्हे, पूर्ण भारतामध्ये आणि भारताबाहेरही मोठ्या दिमाखात आणि उत्साहात साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांचं आचरण हे विचारांचं जे देवाणघेवाण आहे ते सर्व माणसाने अंमलात आणलं पाहिजे. या निमित्ताने मी शिवजयंतीच्या तमाम भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
काय सांगाल आपण, कशा जल्लोष साजरा करता शिवजयंतीचा?
सर्वात पहिलं प्रथम सर्वांना कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. या ठिकाणी दरवर्षी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने वार्ड 122च्या वतीने आम्ही दरवर्षी ते देखावा साजरा करतो, आरोग्य शिबिर ठेवतो. यावर्षी ते ठेवण्यात आले नाही, पण आपण यावर्षी देखावा आपण इथे ठेवले आलेला आहे. आणि सर्व पवईतील जेवढे समाजसेवक आहेत आणि जे राजकीय पक्षातील वेगवेगळ्या नेतृत्व करतात ते सर्व येऊन इथे महाराजांना मानवंदना देतात आणि आपण सर्व घोषणा देऊन इथे आपण जयंती साजरी करतो. एकोपाने इथं जयंती कोणी हिंदू असेल, कोणी मुस्लिम असेल, दलित, कोणी आपले बौद्ध समाजवाले असतील, सर्व येऊन इथे एकीने आम्ही सण साजरे करतो आणि आपली अशा प्रकारे आम्ही इथे जयंती साजरी करतो.
आजच्या शिवजयंतीनिमित्त आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आलेली आहे. आणि ह्या ठिकाणी वार्ड क्रमांक 122च्या वतीने, विक्रोळी तालुक्याच्या वतीने आणि उपस्थित असलेले सर्व वंचितचे कार्यकर्ते आणि वार्डाध्यक्ष विशाल खंडागळे यांच्या माध्यमातून सातत्याने प्रत्येक वर्षी जी शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहे, याही वर्षी झालेली. आणि तमाम भारतीयांना मी ह्या जयंतीच्या माध्यमातून विक्रोळी तालुका सुनील उत्तम सोनवणे या माध्यमातून शिवाजी महाराज यांच्या जयंतीबद्दल आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. जय भीम.
जल्लोष आम्ही खूप मोठ्या उत्साहानं साजरा करतो. विशाल हा आमचा भावी नगरसेवक आहे. तो आता कित्येक 4-5 वर्षापासून हा म्हणजे सोहळा चालू आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि हा सोहळा आम्ही असाच प्रत्येक वर्षी चालू ठेवू. आणि शिवाजी महाराजांचे विचार जे लोक सामान्य लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण महाराजांनी जी दूरदृष्टी ठेवलेली होती ती दूरदृष्टी ती प्रत्येकापर्यंत गेली पाहिजे. कारण स्त्रीचा आदर जो महाराजांनी शिकवलेला आहे तो स्त्रीचा आदर हे प्रत्येक पुरुषामध्ये तो भिनला गेला पाहिजे. त्यांचे विचार प्रत्येक मावळ्याने, प्रत्येक महिलाने त्यांचे आचार विचार घेणं गरजेचं आहे. एवढंच बोलेल. जय भीम, जय भारत, जय शिवराय.